नमस्कार, माझं नाव आहे धर्मराज अनिल बनसोडे आणि मी चिंचवड विधानसभा दोन हजार चोवीस मधील अपक्ष उमेदवार आहे. माझ्या चिन्हाचं नाव आहे गॅस शेगडी आणि क्रमांक आहे बारा. उभा आहे त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तरुणांना रोजगार नाही आहे. तर तरुण, भरपूर तरुण चिंचवड विधानसभेमध्ये राहणारे, त्या प्रभागामध्ये राहणारे तरुण बेरोजगार आहेत. तसेच छोटे उद्योगधंदे जे आहेत त्यांना व्यवस्थित पाठबळ नसल्याने, छोट्या उद्योगधंद्यांना पाठबळ नसल्यामुळे त्यांनाही कसं पुढे नेता येईल, बेरोजगारांना कसं रोजगार मिळवून देता येईल. तरुण असूनही निवडणुकीला का उभा आहे? कारण चिंचवड विधानसभामध्ये जर आपण पाहिलं तर कितीतरी तरुण बेरोजगार आहेत, कितीतरी छोट्या उद्योगधंद्यांना आज व्यवसाय व्यवस्थित करता येत नाही. तर ह्यांचा यांना सर्वांना पाठबळ देण्यासाठी माझ्याकडे एक ब्ल्यू प्रिंट रेडी आहे आणि त्या ब्ल्यू प्रिंटचा फायदा मी जर निवडून आलो तर या सर्वांसाठी होणार आहे. वाहतुकीची समस्या पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये भेडसावत आहे. त्यातल्या त्यात आपल्या चिंचवड मतदारसंघामध्ये वाहतुकीची समस्या खूप जास्त प्रमाणात आहे. तर वाहतुकीला नियंत्रित आणण्यासाठी मी वेगवेगळ्या एन जी ओला, वेगवेगळ्या त्या संबंधित काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना भेटलो, त्यावरही एक उपाय आम्ही काढलेला आहे. जर मी ही निवडणूकमध्ये मी निवडून आलो तर पहिल्याच महिन्यामध्ये वाहतूक नियंत्रित मी आणून दाखवणार. तर माझ्या माता भगिनी ज्या भाजीपाला विकतात, फळं विकतात, जे छोटे हातगाडीवाले आहेत, छोटे व्यापारी आहेत, रिक्षा चालक आहेत, तर या सर्वांची जी समस्या आहे त्याचं आत्तापर्यंत सोल्युशन निघालेलं नाही आहे. तर हे यासाठी परमनंट सोल्युशन कसं काढता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्यांना सरकारचा कसा परमनंट लाभ मिळेल याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. शैक्षणिक विषयावर जर बोलायचं गेलं तर सर्वच पालक श्रीमंत नाही आहे. तर पालकांना, काही पालकांना फीज भरता येतात पण काही पालकांना शालेय फीज भरता येत नाही. तर यासाठी आपल्याला मुला मुलींना दोघांना सरसकट कसं शिक्षण मोफत देता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आरोग्य विभागात म्हणजे दवाखान्यामध्ये लहान मुलापासून वयस्कर व्यक्तीपर्यंत कोणी जरी गेले तरी त्याची ट्रीटमेंट ही मुफ्त व्हायला हवी. जर कोणत्याही प्रकारचं चेकअप असू दे, कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट असू दे, कोणतंही ऑपरेशन असू दे, हे सर्वच्या सर्व मोफत व्हायला हवं ही माझी धारणा आहे. याविषयी म्हणजे दवाखान्यामध्ये जाताना फक्त आधार कार्डवर सर्वांची कामं झाली पाहिजे. कोणतीही ट्रीटमेंट लहान मुलापासून वैयक्तिक वयस्कर व्यक्तीपर्यंत कोणी जरी गेलं फक्त आधार कार्डवर त्याला प्रत्येक ट्रीटमेंट मिळावी, प्रत्येक तपासणी व्हावी, प्रत्येक ऑपरेशन व्हावं अशी माझी धारणा आहे. यासाठी कोणतंही गव्हर्नमेंटचं कार्ड काढण्याची आवश्यकता नाही, फक्त आधार कार्डवर हे काम झालं पाहिजे. तर अशा अनेक समस्यांचे निराकरण करण्यासाठी या निवडणुकीला मला विजयी जास्तीत जास्त मताने करा. माझ्या चिन्हाचं नाव आहे गॅस शेगडी, क्रमांक आहे बारा, माझं नाव आहे धर्मराज अनिल बनसोडे. कोणतीही समस्या असू दे, समस्या तुमची आणि तिथं उत्तर मात्र मी देणार हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. फक्त एकदा संधी द्यावी ही विनंती.